नमस्कार, आराधना चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण माझ्या व्हिडिओमधून संत श्री गजानन महाराजांचे भक्तांना आलेले अनुभव ऐकत असतो. तुम्हाला ते अनुभव खरोखरच आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि तुम्हाला देखील तुमचे काही अनुभव शेअर करायचे असतील तर ते तुम्ही मला कमेंटद्वारे फेसबुक आणि इंस्टाग्रामवर लिहून पाठवू शकता. फेसबुक आणि इंस्टाग्रामची ID आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण पाहणार आहोत नागपूरचे हेमंत राऊत यांना आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात. अरे खुळ्यांनो, ही गाय अवघ्या जगाची आहे माय. जय गजानन. जेव्हापासून मला कळायला लागलं तेव्हापासून नेहमीच मला दोन गोष्टींविषयी आकर्षण राहिलं. त्यातील एक गोष्ट म्हणजे गजानन महाराज आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाय. गजानन महाराजांविषयी सांगायचं तर कुठे त्यांच्याविषयी ऐकल्यामुळे असेल, सभोवतालच्या चर्चेमुळे असेल, गजानन महाराज हा विषय आत कुठेतरी भिडला आणि मी त्यांना नमस्कार करू लागलो. गजानन विजय वाचू लागलो. नंतर खामगाव शेगाव वारीत मला आलेल्या एका अनुभवातून ती श्रद्धा अधिकच दृढ झाली. माझ्या लहानपणी माझ्या सुदैवाने मला भारत हा कृषीप्रधान देश आहे हे सांगण्यासाठी कोण्या अन्य व्यक्तीची गरज नव्हती. आजूबाजूचं वातावरण आणि सभोवतालची परिस्थिती हे शिकवण्यासाठी पुरेशी बोलकी होती. अर्थात त्यातून लहानपणापासून गाय हा विषय मी बऱ्यापैकी जाणून होतो. आपल्याकडे पुढे एखादी गाय असेल तर किती छान अशी भावना मनात कुठेतरी होतीच. इसवी सन 2014ला भाद्रपदात ऋषीपंचमीनंतर येणारा ज्येष्ठा गौरी पूजनाचा दिवस होता. मी पूजा करायला बसलो आणि माझ्या नजरेसमोर सातत्याने एक गायीचा चेहरा दिसू लागला आणि अंतर्मनातून वाटायला लागलं की आपण एक गाय घ्यावी याविषयीची सूचनाही आहे. मी आईजवळ ही गोष्ट बोलून दाखवली. आई म्हणाली, अरे गायीविषयीचं प्रेम मी समजू शकते, पण प्रत्यक्ष गाय पाळणं, गायीचा सांभाळ करणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. आमच्या बहिणीच्या शेतावर 3 वर्षापूर्वी गुरुपौर्णिमेला एका गायीचा जन्म झाला होता. बहिणीनं तिचं नाव मंगला ठेवलं होतं. गाय घेण्याविषयीची माझी इच्छा बहिणीच्या कानावर गेली. तेव्हा ती म्हणाली, असं कर, मी मंगलाला तुझ्याकडे पाठवते. ते ऐकून मला आनंद झाला. मी लगेच गजानन महाराजांना हात जोडून प्रार्थना करून म्हटलं, महाराज, आई म्हणते तसं खरोखरच गायीचा सांभाळ करणं कठीण गोष्ट आहे, पण तुमचा आशीर्वाद असेल तर ते शक्य होणार नाही का? मग एक दिवस नागपूरहून जवळच असलेल्या सावनेर येथून मंगलाचं घरी आगमन झालं. आगमनानंतर लगेचच माझ्या लक्षात आलं की मंगला हे काही साधं प्रकरण नाही. ती काही कुणाला हात लावू देणार नाही.
माझ्या मोठ्या भावाला या गोष्टीची सवय असल्याने तो थोडंफार ते प्रकरण हाताळू शकत होता. दुसऱ्याच दिवशीची गोष्ट. भावानी मंगलाला घराबाहेर दाराशी बांधलं आणि तो बाहेर गेला. संध्याकाळ झाली. भावाला घरी यायला उशीर होता. मंगलाला घरात आणणं आवश्यक होतं. मी बाहेर जाऊन दावणीला हात लावणार तो ती मारायला समोर आली. एक दोन वेळा असं झाल्यावर मी मनात म्हटलं, हेमंतराव, आज तुमची परीक्षाच आहे बरं का. तुम्ही इथे हरलात तर गाय परत बहिणीच्या शेतावर जाणार आहे. या विचाराने मी अस्वस्थ झालो. अस्वस्थपणे घरात येऊन महाराजांसमोर उभा राहिलो. त्यांना मनोमन प्रार्थना केली. महाराजांना म्हटलं, महाराज, सुखलाल अग्रवालची गाय तुमचं दर्शन होताच मवाळ झाली. मी तुमचं स्मरण करून आता बाहेर जातो आहे. मंगलाला सद्बुद्धी द्या. असं म्हणून मी बाहेर आलो. एका हातात काठी होती, दुसरा हात रिकामा होता. बाहेर गाईसमोर उभा राहून मी तिच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू लागलो. तिला म्हटलं, बाई ग, मी पोथीत वाचत आलो आहे की गजानन महाराजांचं दर्शन होताच गाय गरीब झाली. तू पाहते आहेस, माझ्या एका हातात ही काठी आहे. तू ऐकलं नाहीस तर ना इलाजानं मला याचा वापर करावा लागेल, पण मला ते नको आहे. पुढे तिला म्हटलं, माय माझे महाराज म्हणतात ही गाय बिचारी साक्षात, तिला न ऐसे करणे बरे. अरे खुळ्यांनो, ही गाय अवघ्या जगाची आहे माय, तिला आत्ताच करा मुक्त, तिनं हुंदाडी कोणाप्रत. पुढे तिला म्हटलं, आता मी महाराजांचं नाव घेऊन तुला आत नेणार आहे, तू ठरवायचं आहेस आता मी आत कसं जावं. असं बोलून मी काठी बाजूला ठेवली, महाराजांचं स्मरण केलं आणि समोर झालो. तुम्हाला सांगतो, मंगलानी मान खाली घातली, शांत झाली आणि सावकाश तिने घरात प्रवेश केला. खरं सांगतो, तो तिचा खऱ्या अर्थाने गृहप्रवेशच ठरला. त्या दिवसापासून तिच्या स्वभावात थोड्या प्रमाणात का होईना पण निश्चितच बदल झाला. अर्थात अनोळखी माणसाला प्राणी सहजपणे हात लावू देत नाही, या दृष्टीने मंगलाला हात लावणे सोपे नाहीच, पण माझ्या दृष्टीने तो बदल निश्चितच उल्लेखनीय होता. आता मंगला बरीच माणसाळली होती. गायीचा सांभाळ करणं सहज शक्य नाही याचा अनुभव मला अनेक वेळा आला. माझ्या प्रेमाला आता मंगलाही प्रेमळपणे प्रतिसाद देऊ लागली होती. आणि एक दिवस मंगलाची तब्येत बिघडली, चांगलीच बिघडली. ती तापाने फणफणली. औषधोपचार सुरू झाले, पण म्हणावा असा गुण येईना. एक दिवस तिचं सर्वांग थरथरायला लागलं.
तिला 106पर्यंत ताप चढला. तिला डोळ्यांनी दिसेनासं झालं. ती अचानक जमिनीवर आडवी झाली. डॉक्टरांनी सांगितलं, आजची रात्र कठीण आहे. शिवाय तिला पुढे दिसेल की नाही तेही आज सांगू शकत नाही. एव्हाना मंगलाने मला चांगलाच लळा लावला होता. जे लोक प्राणी पाळतात त्यांना प्राण्याचं प्रेम किती असतं हे तेच जाणू शकतात. माझ्याजवळ आता महाराजांशिवाय अन्य उपाय नव्हता. मी नेहमी जेव्हा केव्हा शेगावला जातो तेव्हा महाराजांची विभूती आणि तीर्थ आणत असतो. त्या रात्री मी अंगणात बसलो. मंगलाची मान माझ्या मांडीवर घेतली. मध्येच थंडी वाजावी असं तिचं अंग शहारून येत होतं. मी मध्येच महाराजांशी आणि मध्येच मंगलाशी बोलू लागलो. मंगलाला म्हटलं, तू त्या दिवशी महाराजांची शपथ दिल्यानंतर शांत झालीस ना? अगं महाराज तुझा विश्वास व्यर्थ नाही जाऊ देणार, होशील तू बरी. असं म्हणून 2 थेंब तिच्या मुखामध्ये सोडलं. चेहऱ्यावर विभूती लावली. मग महाराजांशी बोलू लागलो. त्यांना म्हटलं, तुम्ही सुखलाल अग्रवालच्या गाईला तुमच्या पुनीत करांनी बंधनमुक्त केलं होतं. आज या मंगलाला तुमच्या कृपादृष्टीनं व्याधीमुक्त करा. प्रार्थना करता करताच माझा बसल्या बसल्याच डोळा लागला. थोड्या वेळानं मांडी अवघडल्यासारखी होऊन जाग आली. मी हळूच बाजूला सरकलो. मंगलाची तगमग शांत झाल्यासारखी वाटली. मी सावकाश आत गेलो. महाराजांना हात जोडले आणि अंथरुणावर आडवा झालो. सकाळी उजाडता उजाडताच गायच्या हंबरण्याने मला जाग आली. बाहेर पाहिलं तर मंगला व्यवस्थित उभी होती. जवळ जाऊन मायेने तिच्या अंगावर हात फिरवला. ती बऱ्याच अंशी बरी होऊन तब्येत सुधारल्यासारखी वाटत होती. मी मानेच्या पोळीवरून हात फिरवू लागलो. तिने मान उंच केली. तिच्या डोळ्यात कृतज्ञतेचे भाव होते. क्षणभर मला वाटलं ती समोरच्या खोलीतील महाराजांच्या फोटोकडेच पाहत आहे. पुढे वाटलं कदाचित तिला तिच्या भावना व्यक्त करून म्हणायचं असेल, जय गजानन श्री गजानन, श्री गजानन जय गजानन.